पण एक कॉटनचा तुमच्याकडे ब्लाऊज असेल तर किती फायदा होतो ते खूप छान रिप्लाय आला, खूप जणांनी हे ब्लाऊज बुकिंग केले. हे तुम्ही रँडमली एक 4-5 कलर वेगवेगळे
नाही, शूटिंग पण होतं.
पण असं थोडेसे कॉटनचे मिसमॅच करून असं व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर मी हा ब्लाऊज तुम्हाला ग्रे साडीवरती, काठपदराची जी साडी होती त्याच्यावरती मी दाखवलं होतं. कोणाचा तर फोन वाजतोय, थांबा आता. फोन होता तो फोन दिलाय सरांचा होता, सरांना दिलाय. तर मी ह्या ग्रे ब्लाऊजबद्दल तुम्हाला सांगत होते की मी काठपदराच्या साडीवर घातली होती, त्याला इतकं छान रिप्लाय आला, खूप जणांनी हे ब्लाऊज बुकिंग केलं. इकतचा कपडा आहे कॉटनमध्ये, बरेच कलर आहेत. मी तो व्हिडिओ एक वर्षापूर्वी मी केला होता, पण आतासुद्धा ज्यांचे फोन येतात किंवा हे व्हॉट्सअपवरती मी ते दाखवते. तो व्हिडिओ लवकरच मी सगळे जे काही माझ्याकडे इकत किंवा कलमकारी कॉटनमध्ये जे काही प्रिंटेड किंवा काय वेगवेगळे असे डिझाईनचे असलेले मी ते लवकरच व्हिडिओ करणार आहे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की किती प्रकारचे त्याच्यामध्ये असे डिझाईन आहेत. तर आता हा एकच इकतचा कॉटनचा ब्लाऊज तुम्ही पहा, जो काठपदराच्या ह्याच्यावरती इतका छान दिसत होता. ही एक साडी आहे, आत्या आहे माझी, आत्याने दिले हे शिवायला, काय शिवायला, वन पीस शिवायला, तिच्यासाठी वन पीस शिवायचा आहे. तर आज झालं का, मीटिंग होती आमची सखी ग्रुपची, त्याच्यामध्ये आम्ही चौघीजणींनी हे केलं होतं की साड्या आपण हे करूया. तर मी भाग्यश्रीला विचारलं, काय गं साडी कशी घालायची, काठपदराची नेसायची का? तर ती बोलली नाही वहिनी, साधीच घालूया आपण बोलली. मग मी एक दुसरी येलो कलरची साडी होती ती काढली, परत एक दुसरी काढली आणि हा ब्लाऊज मी घडी करून ठेवला होता. आणि ही जी साडी आहे आत्याची, ह्याचा वन पीस शिवायचा आहे. तर ह्याला अस्तर आणण्यासाठी ही साडी मी वरती काढून ठेवली होती. सहज माझं लक्ष गेलं ह्या साडीकडे, तर इतका छान तो कॉम्बिनेशन ह्याला दिसत होता. मी असंच पाहिलं की बघूया छान दिसतंय का, तर मला तर एकदम परफेक्ट वाटलं. आणि त्या ज्या ह्याच्यावरती मी ज्वेलरी घातले होते, म्हणजे तो खूप हे ब्लॅक स्टोन आहे आणि खाली असं सिल्वर झुमका आहे ह्या, आणि सिल्वर असं हे मंगळसूत्र आहे. मंगळसूत्राचे डिझाईन खूप सुंदर आहे, सिल्वर घड्याळ घातले. बाकी हे नाकातलं रिंग रोज काय बोलतात त्याला, हसू नका, हे सर इथं बसले ना मला जमतच नाही त्यांच्या पुढे बोलायला. काय बोलतात त्याला, काहीतरी बोलतात,
कानातला, नाकातला.
हे बघा, थांबा, का जाऊ दे सोडा, तो विषय सोडूया. मी नाकातलंच बोलते. काहीतरी श्रद्धाने मला सांगितलं होतं त्याला असं खास काय असं शब्द आहे, मला आठवत नाही. आणि हे इथं बसलेच जेवायला माझ्या बाजूला, म्हणजे मी जिथं शूटिंग करते तिथं. आणि हे असले तर मला बिलकुल सुधरत नाही, माहिती नाही, ते नसतानाच मी व्यवस्थित बोलू शकते हे मला माहिती आहे. काय झालंय, सांगा.
स्वतःच किती कौतुक करायचं काय?
कसलं कौतुक केलं सांगा, कसे
ते ब्रे आहे, ते असं आहे माझं साडी आणि हे घातलं आणि ते नेसलं आणि हे. अच्छा.
करू नये? हा,
मग मी लक्ष दिलं, अरे खरंच काहीतरी वेगळंच घातलं वाटतं.
म्हणजे एवढ्या वेळ तुम्ही मला पाहिलंच नव्हतं असं म्हणताय का?
भूक लागली, कुठं पाहणार?
भूक लागल्यावर बायको काय दिसते, हे चेष्टेचा विषय झाला. आल्याबरोबरच बोलले की खरंच छान दिसते. ही साडी कोणाची आहे माहिती आहे? आत्यांनी वन पीस शिवायला दिलाय. तर हे
कोण पुण्याची आहेत त्या?
पालघरची आत्या. आत्या म्हणेल माझा ड्रेस तर शिवला नाही, स्वतः साडी घालून फिरते. मला तिने सांगितलं होतं तू आधी मला लवकर ड्रेस शिवून दे. तिला म्हणले मला कधी वेळ मिळेल तेव्हा देते. थांबा जरा, आता मी शूटिंग करताना मध्ये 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 बोलून मला डिस्टर्ब करतात, तर ते ठीक आहे, हसत खेळतच घरचं वातावरण असायला पाहिजे. प्रिन्स कट आहे आणि हा असा पसरट गळा आहे, जास्त डीप नाही आहे. त्याच्यामध्ये मी सविस्तर सांगितलेलं आहे. पण एक कॉटनचा तुमच्याकडे ब्लाऊज असेल तर किती फायदा होतो ते. आता मी ह्याच्यावर लक्ष देऊन अजून कोणत्या कोणत्या साड्या मॅचिंग होणार आहेत असं पाहणार आहे. तर हे या साडीचा कलर मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते, जरा सरांचं होऊ दे. तर हे असं म्हणजे सरांचं जेवण होऊ दे, त्यानंतर मी तुम्हाला दाखवते. आता मी कसं दाखवतो तुम्हाला, हे असं खालची बाजू आहे, हे एक हा बॉर्डर आहे, 1 2 3 आहे, त्याला पट्टी आहे. त्यानंतर हे गुलाबाचं असं मस्तपैकी फुलांचं वर्क आहे आणि ग्रे कलर आहे आणि त्यानंतर परत पिंक आहे आणि बॉर्डरमध्ये ग्रे आणि व्हाईट आहे. तर खूप सुंदर असं मला वाटलं. आणि ग्रुपमध्ये जेव्हा मी गेले होते तेव्हा सुद्धा सगळ्या बोलले की आणि छान दिसतोय हा असा म्हणजे. आणि मनीषाने विचारलं रेडीमेड आहे का तुम्ही शिवलेलं आहे? मी म्हणले अगं मी जे शिवते त्यातलीच ही डिझाईन आहे. त्यात हे सिल्वरचे सगळे ज्वेलरी पण खूप छान असं मॅच होतात. खूप घाईमध्ये गेले होते, तसंच आवरलं. भोगीचं सुद्धा तुम्ही व्हिडिओ पाहिलं असेल, हीच साडी होती. ते सगळं आवरण्यानंतर सगळं झाल्यानंतर आता मी रात्रीचा हा शूट करत आहे, कारण ही साडी परत मी वेअर करणार नाही, कारण आत्याला लवकर मला हा वन पीस शिवून द्यायचा आहे. पण खूप सुंदर दिसते. अशा काही साड्या असतात आपल्याकडे, तर तुम्ही त्याच्यावरती असे मिसमॅच करून ब्लाउजेस घातले परफेक्ट तर खूप छान दिसते. आता मी माझ्या नवऱ्याला विचारते, म्हणजे मी सर सर बोलते ना नेहमी, तर सांगा आता ह्या साडीवरती हा सूट होतोय की कलर छान दिसते, ब्लाऊज छान दिसते?
सूट पण आहे, शूटिंग पण होत आहे.
असं टोमण्यात नाही बोलायचं, व्यवस्थित सांगा पटकन, कारण हे बघितल्यानंतरच सगळेजण ब्लाऊज घेतात माझ्याकडून.
बरोबर ना? अरे हो, छान
कसा वाटायला लागलाय?
छान दिसत.
असं विचारच केला नव्हता की असे काय मिसमॅच करून जेव्हा आपण म्हणजे आपण असं विचारच करत नाही की असं कॉटनचे ब्लाउजेस असतील तर सिल्क साडीवरती तर खूप छान दिसतोय, ह्याच्यावरती पण दिसतोय. आता त्यांना रिक्वेस्ट करते, रिक्वेस्ट करत नाही, ते जेवत होते, घेतात माझं शूटिंग, असं काय कधी नाही म्हणत नाहीत. माझे जे फोटो किंवा रील्स ते पाहतात, ते शूट एकतर छोटे घेते नाहीतर सर घेतात. माझ्या मला असं फिरून बिरून काय करायला मला जमत नाही, असं इकडून येऊन तिकडून येऊन. तर साडी मस्त आहे, बॅक कॅमेऱ्याने दाखवते. तुमच्याकडे अशा जुन्या साड्या असतील, ही एवढी जुनी नाही आहे. आत्या म्हणेल माझ्या साडीला ही जुनी म्हणा लागली, जुनी नाही आहे. मला वाटतं ती नेसले की नाही हे पण मला डाऊट यायला लागले, मला विचारावं लागेल तिला, कारण मला वाटत नाही आहे ही साडी जास्त वापरण्यात आली म्हणून. कॉटन मला वाटतं कोटामध्ये आहे ना, अशा पद्धतीची काहीतरी साडी आहे, मला परफेक्ट सांगता येणार नाही, पण त्याच्यावरचे जे काही डिझाईन असल्या आहे अशा पद्धतीचं की त्याच्यावरती हा ब्लाऊज परफेक्ट असा मॅचिंग झाला. कुठल्या तुमच्याकडे साड्या असतील कॉटन, तुम्ही रँडमली एक 4-5 कलर वेगवेगळे इकत आणि कलमकारी किंवा चिकनकारीमध्ये जे काही व्हाईट ब्लॅक मल्टी कलर असे ब्लाउजेस तुम्ही अगर घेऊन ठेवले, कुठल्याही साडीवरती तुम्ही मॅच केले की खूप छान दिसते. कारण ग्रे साडीवरती तर हा इतका छान दिसत होता, वाटतच नव्हतं ती सिल्क साडी हा कॉटनचा ब्लाऊज परफेक्ट मॅचिंग वाटत होता. आणि ह्या साडीवरती तर त्यापेक्षा पण सुंदर दिसायला लागले असं वाटायला लागले, किंवा दोन्ही इक्वलीच दिसत असते. तर चला आम्हाला बॅक कॅमेराने पटकन दाखवा, आवरायचं आहे सगळं, लवकर झोपायचं आहे. तर बॅक कॅमेराने पूर्ण साडी आणि ब्लाऊजचा लुक पाहूया. तर बॅक कॅमेराने मी तुम्हाला साडीचा लुक दाखवते. तर साडीचे काठ असे आहेत, हे जे काठ आहेत ना साडीचे, असं ह्याच्यामध्ये ग्रे आणि व्हाईट असं डिझाईन आहे. आणि त्याच्यानंतर छोट्याशा अशा 3 पट्ट्यांची लाईन आहे. त्यानंतर इथं जे आहे वर्क केलेलं आहे, हे वर्क आहे पूर्ण, हे एम्ब्रॉयडरी आहे, तुम्हाला दिसत असेल. तर मी एक मिनिट, हां ह्या पदराच्या इथं आहे, त्याचं मी लुक दाखवते. हे बघा, आतून तुम्ही पाहिलं तर ही मशीन एम्ब्रॉयडरी आहे, त्यामुळे ह्याचं हे अशी डिझाईन आहे, म्हणजे हे ऑफ व्हाईट आहे आणि ह्याच्यावरती असा हा पिंकी शेडमध्ये डार्क आणि त्याच्यात काळा असं वर्क आहे, खूप छान दिसायला लागले. आणि हा ग्रे कलरमध्ये पण व्हाईट आणि ग्रे मिक्स आहे. त्यानंतर पिंक आहे, मध्ये बुट्टे आहेत व्हाईट आणि ग्रेमध्ये. तर ह्याचा वन पीस तर खूप सुंदर दिसणार आहे. तर असा हा ह्याचा पूर्ण लुक दिसतोय. मी पूर्ण दिसते की नाही माहिती नाही, मागे जाऊ का अजून? दरवाजा उघडून तुम्हीच बाहेर जा, कारण मी कॅमेऱ्यात येतच नाही असं झालं याच्यामध्ये. हां, तर सिम्पल असं वॉच घातले, सिल्वर कलरचं, सिल्वर ज्वेलरी घातले, गळ्यातलं, कानातलं, नाकातलं हे मगाशीच दाखवले. आणि काही जास्त मेकअप केलेलं नाही, सिम्पल लुक पण खूप छान दिसते. तर मी तुम्हाला असं फिरून दाखवते. हा तुम्ही ऑलरेडी हा ब्लाऊज पाहिलेलाच आहे, पण ह्याच्यावरती पण मी लुक दाखवण्याचा प्रयत्न करते. नॉर्मल आहे, इथे हे बटन लावलेलं आहे आणि बॅक आहे, प्रिन्स कट आहे. साडी वर चालली की काय असं वाटायला लागलं मला थोडीशी. तर हे असं पूर्ण आहे. पदर घेऊन पदराचं हे भाग बघा, पदर सेमच आहे, ह्याला काय पदर असं वेगळं नाही, बॉर्डरचं आहे. तर असं सुंदर ह्याचा लुक येतोय. तर कधी पण आपण जेव्हा साड्यांवरती ब्लाऊज सिलेक्ट करतो ना, ते खूप ह्याचं असतं. आता ह्याच्यामध्ये पदराचं खूपदा विचारण्यात येतं. कटोरी किंवा फोर टक्स असलं ना, प्रॉब्लेम काय होता, हा जो पदर आहे तो व्यवस्थित असा बसत नाही किंवा अनकम्फर्टेबल वाटतोय पुढे हुक असलं की, तो एक मेन मोठा इश्यू होतो. आणि प्रिन्सकटमध्ये बॅक हुक असेल तर एकदम डब्यासारखा हा ब्लाऊज बसतो. तर ह्याच्यामध्ये भरपूर अशा माझ्याकडे व्हरायटी आहेत. तुम्ही ऑनलाईन अगर घेणार असतील तर फक्त तुम्हाला साईज सांगायचं आहे, त्यानुसार मी तुम्हाला हे ब्लाउजेस शिवून देते.
मस्त लुक झालाय. सहजासहजी ब्लाऊजवरती साडीला अस्तर आणायच्या ह्याच्यामुळे आत्याच्या साडीचं हे केलं, पण मॅचिंग झाल्यानं खूप छान दिसायला लागले आणि साडी खरंच छान आहे. का माहिती नाही आत्याने का ड्रेस शिवायला दिला. मी ही साडी पण पूर्ण ओपन करून पाहिली नव्हती. आत्याला एकदा विचारते, आत्या विचार कर, तुला ड्रेस शिवायचाच आहे का? शिवायचं नसेल तर असा मी ब्लाऊज शिवून देते. ती हा बोलली तर तीही वापरेल, ती जॉब पण करते, टीचर आहे ती. तर अशा पद्धतीने ह्याचा मी पूर्ण लुक दाखवलेला आहे. संक्रांतीच्या सणाचा पण खास एक लुक आहे, बघूया कसं कसं मला जमतंय. मी जास्तीत जास्त डिझाईन तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे, म्हणजे तुम्ही अगर शिलाई करत असतील तर तुम्हाला ती आयडिया मिळेल, किंवा आपण ज्या साड्या ठेवतो त्याच्यावरती ब्लाऊज असं वेअर करणाऱ्या माझ्या बऱ्याच मैत्रिणी आहेत, ज्यांना की असं याच्यावरती आपण पाहायला गेलं तर आपण सरळ प्लेन ब्लाऊज उचलून आणतो, व्हाईट किंवा ह्याच्यात जो ग्रे डार्क आहे, असं आपण जे प्रिंटेड ब्लाऊज आहेत कॉटन इकत आणि ह्याच्यामध्ये कलमकारीमध्ये ते मॅचिंग होतात का हे जरा पाहिलं तर तुमच्या साडीचा आणि तुमचा लुक खूप वेगळा खूप सुंदर दिसतो. स्लीवलेस तर छानच दिसतं ह्याच्यावरती आणि स्लीव असलं तरी छान दिसतंय. असे कॉटनचे एक 5-6 ब्लाउजेस आपण आपल्याकडे रेडी ठेवले, मल्टी कलरमध्ये, ग्रे कलर आहे, रेड कलरमध्ये आहे किंवा येलो कलरमध्ये आहे. तर असे सगळे ठेवले ना कुठल्या ना कुठल्या साडीवरती ते मॅच होतात. नेहमी नेहमी आपण साडीतलेच ब्लाउजेस परफेक्ट मॅचिंगच असे ब्लाऊज आपण नेहमी, पण असं थोडेसे कॉटनचे मिसमॅच करून असं हे केलं तर लुक खूप छान दिसतो. तुम्ही पहा. आणि साडीचा नेसण्याची एक पद्धत असते, पोटाचा जो घेर आहे ह्याच्यामध्ये थोडासा कमी दिसतो ड्रेसपेक्षा, तर साडीमध्ये बाई कधीही छानच दिसते, कारण साडीमध्ये एक लुक वेगळाच येतो. जसं नऊवाऱ्यांचं तुम्ही पाहिलेलं आहे, सहावाऱ्यामध्ये साड्यांपेक्षा मी जास्त करून ह्या ब्लाऊजवरती भर देते असं तुम्हाला वाटत असेल, पण साड्या ज्या असतात त्याच्यावरती ब्लाऊज कसे पाहिजे, कारण मी ब्लाऊजच जास्त डिझाईन करते साड्यावरचे आणि रेडीमेड जे ड्रेसेस असतात साड्यांचे. आता हे तुम्हाला साडी दाखवले, त्यानंतर मी ड्रेस शिवणार आहे, ते ड्रेसही कसा दिसेल तेही तुम्हाला बघायला भेटेल. तर चालेल, आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.